समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबावर प्रेम करणारा सर्व गुरुबंधू भगिनी, आपण सर्वांनी माझ्याबद्दल जे प्रेम व्यक्त केलं, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा अंतकरणापासून मनापासून आभारी आहे. असंच प्रेम जोपर्यंत मी तुमच्या संगतीमध्ये या देहाने आहे तोपर्यंत असंच प्रेम माझ्यावर ठेवा. आपण सगळ्यांनी मला अनुभवलेलं आहे. थोडा स्वभाव काटेरी आहे हे मलाही मान्य आहे, पण आई कितीही जरी लेकरावर रागावली, बहीण कितीही भावावर रागावली, पण त्यांचं जे प्रेम असतं एकमेकाचं ते मात्र शब्दांनी सांगता येत नाही. मी तुमच्यावर रागावतो प्रसंगी, तुम्ही माझ्यावर रागावता, पण आपण ते आतापर्यंत जसं जागच्या जागी सोडून आतापर्यंत आपण आपल्या जीवनाचा प्रवास केला तसा इथून पुढे आपण कराल अशी मी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. आजच्या प्रसंगी मला जन्म देणाऱ्या माझ्या आईची माईची आठवण होते. आम्ही 10 भावंड होतो, पण लेकरू झालं की मरायचं, लेकरू झालं की मरायचं. माय पंढरीची वारकरी होती, पायी वारी करायची. लेकरू झालं की मरायचं. एक बहीण वाचली, एक भाऊ वाचला, पण भावाला परमार्थाचा, देवाचा, या भजनाचा काही गंध नव्हता, भोळा स्वभाव होता. पण माय पंढरपूरची वारी, वारकरी वारी करायची. माय पंढरपूरला गेली, पांडुरंगाचा पदर पसरला, पांडुरंगा अरे वय उतारायला लागलं, एक 10 मधले एक मुलगा एक मुलगी जिवंत ठेवली, पण तुझी वारी करणारं एखादं तरी रत्न माझ्या पोटी दे की जेणेकरून मी गेल्यानंतर ही वारीची परंपरा अखंड राहील. मायनं पांडुरंगासमोर पदर पसरला आणि महाराज जो वारी करतो त्याची झोळी तो परमात्मा कधी खाली ठेवत नाही. तोच अनुभव मायला आला. माय वारी करून घरी आली आणि आम्ही त्या गर्भामध्ये प्रविष्ट झालो.
9 महिने 9 दिवस भरले आणि रामनवमीचा हा अतिशय शुभ दिवस, ज्या क्षणी भगवंतानी रामप्रभूंनी अवताराकरता प्रगट झाले तोच दिवस आमच्या आयुष्यामध्ये उजाडला आणि आमचा जन्म झाला. ती तारीख होती 12 एप्रिल 1970. आज बरोबर 51 वर्ष झाले त्या मायनं जन्म दिला. सगळ्यांच्या आया जन्म घालतात लेकराला, पण लेकरावर संस्कार जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. माझ्या मायबापांनी, माझ्या वडिलांनी दुसऱ्याच्या सालानं काम केलं, पण संस्कार केले. मायनं दुसऱ्याची मजुरी केली. गावावर सालानं पोट भरत नाही म्हणून वडिलांनी दुसऱ्याच्या गावाला म्हणजे आमच्या मामाच्या गावाला, खंदारे महाराजाच्या गावाला जाऊन साल घातलं. पण आमच्या उदरनिर्वाहाकरता, आमच्यावर संस्काराकरता त्यांनी कधीही कमी केली नाही. अशा मला माझ्या आईवडिलाचं स्मरण होते. जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं, संस्कार दिले आणि शिक्षण दिलं की ज्या शिक्षणामुळं मला माऊली ज्ञानोबा तुकोबारायचे पाय दिसले आळंदी देहूला येऊन. त्यांचा आशीर्वाद मिळाला आणि त्यांच्याच आशीर्वादामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश या तीनही रूपाचं एकीकरण म्हणजे संत समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा माझ्या जीवनामध्ये आले. मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू म्हणून विशेष त्यादरू विवेकावरी. परमार्थामध्ये जे काही गुण सद्गुण तुम्हाला दिसतात हे माझे नाही आहेत, हे सर्व जे आहेत ते बाबांचे आहेत. माऊली ज्ञानोबा तुकोबारायचे आहेत. पांडुरंगाचा तो प्रसाद आहे आणि म्हणून या प्रसादाचा मला एक कणभर का होईना स्वाभिमान आहे. आपण जर इतरासारखे जन्माला आलो असतो, आई वडिलाचे संस्कार नसते, समर्थ सद्गुरूची भेट झाली नसती, तर आपण इतरासारखं कोल्या कुत्र्याचं जीवन जगलो असतो आणि कधी मेलो असतो कोणी पताही नसता केला. पण आज मात्र आई वडिलाचे आशीर्वाद, समर्थ सद्गुरूचे आशीर्वाद आणि तुमचं सर्वांचं प्रेम, आज मला आनंद आहे की ज्या मामाने कठीण परिस्थितीमध्ये आम्हाला मदत केली त्या प्रत्यक्ष मामी आज माझ्या अभिष्ट चिंतनाला उपस्थित आहेत. मंडळी, घरामध्ये एक एक दिवस चूल पेटायची नाही. मामाचं आणि माझ्या गावात 1.5 किलोमीटर अंतर आहे बरं का नलवडे महाराज. मामाला कसं कळायचं काय माहीत नाही. पायली दोन पायल्या ज्वारी घ्यायची आणि मामाने ते 1.5-2 किलोमीटर चालत चालत यायचं.
आणि ती माईची हवाली करायची. पण मामा आले ना, मामाला चहा पाजायला गुळ नसायचा घरात, साखर नसायची, पाणी प्यायचं मामानी, पण कुठून तरी आणते म्हणून माय निघायची. तर मामा म्हणायचे राहू दे. मामाने दारातच बसायचं, तांब्याभर पाणी प्यायचं आणि निघून जायचं. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये मामानी मामीनी आणि या परिवाराने देखील आम्हाला मदत केली. त्यांचंही मला ऋण विसरता येणार नाही. आजच्या प्रसंगी मला त्यांचंही स्मरण होतंय. असं असंख्य प्रेम मला माझ्या कुटुंबामध्ये, लग्न झाल्यानंतर माझ्या सर्व आप्तेष्ट स्वकीय सासू सासरे, आजच्याच प्रसंगी मला माझ्या सासूचंही स्मरण होतंय. आज त्या या लोकीमध्ये नाहीत, मागच्याच वर्षी त्या आम्हाला सोडून गेल्यात. सासू मा होतीये, आई गेल्यानंतर माई आईचं जे काही दुसरं रूप आहे ती सासू मा होतीये. आणि मला वाटतं त्याच्यामध्ये माझी सासूबाई आईच्या प्रेमामध्ये कुठेही कमी पडली नाही. मला ते सासूमाचं मग प्रेमही आज या ठिकाणी स्मरण होतंय. सर्व परिवाराचं आज स्मरण होतंय, सगळ्यांचं स्मरण मला होतंय. सारखे त्यांचे मेसेज, सारखे फोन आता चालू आहेत. पण आपल्या सहवासामध्ये हा आनंद आदरणीय हरिभक्त परायण आपल्या सर्वांचे सर्वस्व विश्वनाथराव कराड साहेब, प्रयागक्का आणि त्यांचा सर्व कराड परिवार. कालच तुम्ही सगळे गेल्यानंतर मी बाहेर उभा होतो तर बापू आले आतून, मला पाहिलं, जवळ आले, म्हणले कसं काय चाललं महाराज? म्हणलं सर अख्खं जग बंद आहे, लॉकडाऊन आहे, पण तुमच्या सहवासामुळं, तुमच्या कृपेमुळं आज आम्हाला प्रत्यक्ष विश्वनाथाच्या मंदिरामध्ये 3 दिवस या हरिनामाचा आनंद घेता आला. हे केवळ तुमच्यामुळं घडलं. बापू म्हणले असं नाही, आम्ही निमित्त मात्र आहोत. म्हणलं सर तुम्ही निमित्त मात्र झाला म्हणून हे आम्हाला घडतंय. मनापासून त्यांचाही काल मी आभार मानलंय. असे असंख्य मंडळी आपल्या सर्वांना भेटले, त्यांच्यामुळं मला खूप आनंद मिळाला आणि इथून पुढे तो मिळणार आहे. पण इथून पुढे तुम्ही एक पक्क लक्ष ठेवा, मुळ स्वभाव जाईना त्याचा येळकोट राहीना. आधी होता वाघ्या, दैवयोगे झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. तुम्ही आतापर्यंत 20 वर्षे अपेक्षा केली असेल की महाराजाचा स्वभाव बदलेल, पण तो बदलला. बायकोलाही माहिती आहे की माझा स्वभाव आता तरी बदलाय पाहिजे, एवढी साधना करता मग स्वभाव का बदलत नाही? मग तुकोबाराचे शब्द खोटे ठरतील ना? जर स्वभाव जर बदलला तर ते तुकोबाराचे शब्द खोटे ठरतील. आधी होती दासी, पट्टराणी केले तिसी, तिचा मूळ म्हणजे तिचे हिंडणे राहीना, मूळ स्वभाव जाईना. तसं तुकोबाराय म्हणतात, हा मूळ स्वभाव माणसाचा जात नसतो. म्हणून तुम्ही आता त्या मूळ स्वभावाकडे कधीही इथून पुढच्या आयुष्यामध्ये, मी माझ्या मुलालाही सांगतो, माझ्या माऊलीला आणि धर्मपत्नीला, आपल्या सगळ्याच्या समोर सांगतो की आतापर्यंत अमोललाही सांगतो, वेळ आली की मी अमोल माझा भाचा आहे, चुकला की मी त्याला सुद्धा धर्मशाळेमध्ये शिक्षण घेत असताना त्याला सुद्धा मी मारलंय. म्हणजे मला जे काही वाटलं, माझा जो स्वभाव आहे तो सगळ्यांनाच माहिती आहे. नवे नवे एक बहीण तिकडे आहे, पण जेव्हा खंदारे महाराजाचं लग्न झालं तर आमची वर्षाबाई इथं आली. तुम्हाला खोटं वाटत असेल, ज्या ज्या वेळा ती चुकली ना त्या त्या वेळेला मी तिला सुद्धा रडवलेलं आहे. माझी बहीण आहे ना, तू चुकायचं नाही, तुझा भाऊ चुकत नाही ना, तुलाही चुकायचं नाही, तुला चुकताच येणार नाही. आणि ज्या वेळेला ती चुकली त्यावेळेला मी तिला तिच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रूच्या धारा येईपर्यंत मी बोललोय. तर मी बहिणीलाही सांगेन की बाई, इथून पुढे देखील तू भावाला समजून घे आणि तुला समजून घ्यावं लागेल. तसं तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला समजून घ्यावं लागेल जोपर्यंत मी तुमच्या सहवासात आहे तोपर्यंत. आता सहवास किती क्षणाचा आहे हे पांडुरंगाला माहिती आहे, माऊलीला, ज्ञानोबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबाला माहिती आहे. पण असाच सहवास तुमचा, असंच प्रेम ज्ञानमारे महाराज, नलवडे महाराज, प्रशांत महाराज, भागवत महाराज, मोतीराम महाराज, नारायण महाराज आपला सर्वांचा असावा असे मी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा आपण दिलेलं हे प्रेम, आपण या आजच्या जन्मदिनी दिल्या आपल्या शुभेच्छा, आम्ही अंतकरणापासून आपला ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद. जय हरी.